अपोजिशन के लीडर हैं वो उसके ऊपर सवाल उठा रहे हैं वो रिलीज कर दी गई है इनकम टैक्स की तरफ से आपको शपथ लिया उसके बाद रिलीज कर दी गई विरोध उसके बारे में दो कॉमेंट्स मराठी दादा आपने दो कॉमेंट्स मेरा अधिकार है दादा ये बात है कि भाजपा के वॉशिंग मशीन दी जाते हैं संजय राउत बोल रहे हैं कि यही तो भाजपा की खासियत है कि भाजपा के साथ जाने के साथ क्लीन मैं भाजपा के साथ कब गया हूँ बोलना डेढ़ साल हो गए तो डेढ़ साल क्या क्या हुआ कुछ भी अगर उन्होंने जो भी एलिगेशन किया वो सच ही उसमें सच मानना पड़ेगा ऐसा नहीं है हर एक करने का अधिकार उन्होंने डिसिजन बदनाम कर करने का षडयंत्र मुझे उसके बारे करनी है थैंक थँक्यू वेरी मच अच्छा मंत्री, मंत्री पदाच्या आज आणि उद्या आमच्या सगळ्या क्षमता होतील परवा दिवशी दहा वाजे नाही उद्याच दहा बारा वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरायचा आहे स्पीकरचा तो आम्ही भरू तिन्ही पक्षाच्या महायुतीच्या वतीनं आमच्या सगळ्या घटक पक्षांच्या वतीनं ते, यामी जाता रपन ते, ते आज आता संध्याकाळी आम्ही कदाचित बसू किंवा त्या जाताना पण त्याच्याबद्दलची चर्चा होईल मागेही चर्चा त्याच्याबद्दल झालेली आहे आणि बहुतेक ते बिनविरोधच निवडून येतील कारण दोनशे बत्तीस पस्तीस जागा आहेत झाल्यानंतर आमचा प्रयत्न आहे की सोळापासून नागपूरचं अधिवेशन येण्याची शक्यता आहे ते ठरेल सगळ्यांचं मिळून परंतु सोहा पसुन जाला ते सोळापासून झालं तर त्याच्या आधी एकदा मंत्रिमंडळ विस्तार झाला पाहिजे कारण जरी प्रश्न उत्तराचे तास घेतले ना गेले नाही तरी बाकीचे बिलं ह्यावेळेस आमची बरीच आहे आम्हाला बिलं काढायची आणि बाकीचे पण काही कामकाज असतं आता आम्ही तुम्हाला ज्यावेळेस शपथा होतील ना त्याश सांगू परत आता दादा, तुम्हाला तोपर्यंत आम्ही चर्चा आहे सध्या शपथविधी फार आनंदी दिसतात पण तितके आनंदी इतर सहकारी काही चाललंय बाबा सगळेच आनंदी दिसतात आता तुम्ही प्रश्न विचारताना सगळे हासरी दिसतात काही नसतात काही असतात असं काही नाही आपण कृपा करून त्याच्यातनं गैरअर्थ गैरसमज करून घेऊ नका आमची आमची सुरुवात चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे आम्हाला पाच वर्ष चांगल्या प्रकारे कारभार करावा